कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, कर्मदंड मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरामध्ये. उस्मानाबाद लोकसभा मतदानाच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहरात मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता सध्या अकरा वाजेपर्यंत मुरुम शहरात एकोणीस पॉईंट सदतीस टक्के मतदान पार पडलेलं आहे. तर त्यामध्ये प्रतिभा निकेतन बूथ क्रमांक दोनशे सदतीस मध्ये बाराशे पासष्ट पैकी दोनशे आठ मतदान सोळा पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे तीस मध्ये एक हजार नव्याण्णव पैकी तीनशे एक सत्तावीस पॉईंट अडतीस टक्के, दोनशे एकोणतीस मध्ये एक हजार ऐंशी पैकी दोनशे अडतीस बावीस पॉईंट झिरो तीन टक्के, दोनशे अडतीस मध्ये एक हजार आठ पैकी एकशे त्र्याऐंशी अठरा पॉईंट पंधरा टक्के, दोनशे चौतीस मध्ये एक हजार सदतीस पैकी दोनशे चार एकोणीस पॉईंट सदोतीस टक्के, दोनशे पस्तीस मध्ये अ, जिल्हा परिषद मुलांची शाळा आठशे अठ्ठावन्न पैकी दीडशे म्हणजे सतरा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के, केंद्रीय प्राथमिक शाळा दोनशे एकतीस मध्ये आठशे एकोणसत्तर पैकी दोनशे पंचेचाळीस अठ्ठावीस पॉईंट एकोणीस टक्के, दोनशे बत्तीस मध्ये बाराशे तीन पैकी दोनशे तेरा सतरा पॉईंट सत्तर टक्के, दोनशे तेहतीस मध्ये एक हजार नव्याण्णव पैकी दोनशे चौतीस एकवीस पॉईंट एकोणतीस टक्के, नूतन प्राथमिक शाळेत दोनशे छत्तीस बूथ क्रमांक दोनशे छत्तीस एक हजार एक्क्याण्णव पैकी दोनशे चौदा मतदान पार पडलेलं आहे एकोणीस पॉईंट एकसष्ट टक्के, कन्या प्रशालेत दोनशे एकोणचाळीस बूथ क्रमांक चौदाशे पंचवीस पैकी दोनशे तेरा चौदा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतदान पार पडलेलं आहे. दोनशे चाळीस मध्ये चौदाशे छत्तीस पैकी दोनशे सात मतदान चौदा पॉईंट एक्केचाळीस टक्के, दोनशे एक्केचाळीस मध्ये एक हजार नऊ पैकी एकशे पंच्याण्णव मतदान झालेलं आहे एकोणीस पॉईंट बत्तीस टक्के. असे चौदा हजार चारशे एकोणीस पैकी दोन हजार आठशे पाच मतदान हे अकरा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडलेला आहे आणि एकूण एकोणीस पॉईंट सदतीस टक्के मतदान आतापर्यंत मुरुम शहरामध्ये झालेलं आहे आणि मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. कर्मदंड मराठी वर्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.